नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली 41 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली 186 क्विंटल, किमान दर 4700 रुपये, कमाल दर 5100 रुपये, सर्वसाधारण दर 4900 रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली 102 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5175 रुपये, सर्वसाधारण दर 5131 रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 1234 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7200 रुपये जात आहे लोकल हरभरा.